तुमच्याच ए बी पी माझा चॅनलनं शिरसाव गावातलं एका महिलेची मुलाखत घेतली होती. ती महिला सांगत होती की रात्रीतनं पाणी घरात घुसलं आणि सकाळी तिची बारकी लेकरं विचारत होते की आई आमचं दप्तर कुठं आहे. त्याचा सगळ्याचा चिखल झालेला होता. मला सांगा, म्हणजे भयंकर आहे, आपल्या अक्षरशः पोटात काल होतंय.
ह्या व्हिडिओमध्ये ओमराजे निंबाळकरांनी ज्या शिरसाव गावाचा उल्लेख केला त्याच गावाची सेवा करण्याची संधी आम्हाला आता मिळाली. म्हणजे झालं असं की महाराष्ट्रातील ही पूर परिस्थिती पाहता आपण काहीतरी केलं पाहिजे याचा आमचा एक कौटुंबिक विचार चालला होता, आमच्या कुटुंबाचा विचार चालला होता. त्यामुळे आपल्या कंपनीतर्फत किंवा आम्हाला वैयक्तिकरित्या काही करता येईल का याचा विचार करत असताना आमच्या एका सहकार्याने ओमराजेंचा नंबर आम्हाला दिला आणि जसे ते फेमस आहेत तसंच झालं. त्यांनी आमचा फोन पहिल्या याच्यातच उचलला आणि कुठल्या गावांना काय मदतीची गरज आहे हे आम्हाला सांगितलं. म्हणजे त्यांचं सांगणं इतकं क्लिअर होतं की एखाद्या नेत्याला किती आपला मतदारसंघ कळतो हे सांगतो मी तुम्हाला, की धान्य वगैरे भरपूर आले पण धान्य शिजवण्यासाठी त्यांच्याकडे भांडी नाही आहेत. ही जी परिस्थिती तिथं जेन्युअनली होती, जी तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे दाखवणारच आहे, तुम्हाला कळेल, ती त्यांनी सांगितली आणि तुम्ही भांडी आणून द्या हे त्यांनी सांगितलं. त्यानुसार आम्ही कामाला लागलो. नवी मुंबईमधल्या तुर्भे, वाशी ह्या एरियामध्ये जिथे जिथे अशी भांडी मिळतात तिथे आम्ही जाऊन शोधलं आणि ऐंशी कुटुंबांना पुरतील, म्हणजे शिरसाव गावात राहणाऱ्या ऐंशी कुटुंबाला पुरतील अशी भांडी आम्ही जमा केली. ती भांडी आम्ही शनिवारी आमच्या गाडीमध्ये पूर्ण लोड केली. आमच्या स्वतःच्या गाडीमध्ये जेवढी सामान जाऊ शकतं तेवढं सामान आम्ही तिथे लोड केलं. या बाबतीमध्ये आम्हाला ओमराजेंचं सहकार्य असं भेटलं की त्यांनी आम्हाला एक्झॅक्ट वेळ सांगितली होती कधी यायची, पण शनिवारी आम्हाला उशीर झाला आणि साधारण संध्याकाळपर्यंत आम्ही पुण्यामध्ये पोचलो होतो. त्यामुळे रात्रीचा मुक्काम आम्ही परांड्यामध्येच केला. सकाळ परांड्याला झाल्यानंतर आम्ही जे काही सामान घेतलं होतं, जे आम्ही बल्कमध्ये घेतलं होतं, त्या सर्वांचा ऐंशी सेट बनवण्याचं काम आम्ही <clears throat> सकाळी तिकडेच सुरुवात केली. याचं कारण असं की गावामध्ये जर आपण पूर्ण सामान घेऊन गेलो असतो आणि तिकडे सेट बनवले असते तर प्रचंड धावपळ होते. कारण अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच वेळा असं पाहण्यात येतं की लोकं घाई करतात आणि त्यामुळे प्रशासनाची देखील तारांबळ होते. त्यामुळे कलेक्टर साहेब आणि तहसीलदार यांच्याशी बोलल्यानंतर, गावकऱ्यांशी बोलल्यानंतर असं आम्हाला लक्षात आलं होतं की आपण ते काम आधीच केलं पाहिजे. या सर्व सामानामध्ये परात, टोप, दोन प्रकारचे टोप, पाच ग्लासं, पाच ताटं, त्यानंतर पक्कड, त्यानंतर सुरी, पळी, कलथा असं जे काही एका स संसाराला थोडंफार पुरू शकतं, त्यांना आधार देऊ शकतं असं सामान आम्ही जमा केलं होतं. हे सर्व सामान आम्ही आमच्या गाडीमध्ये टाकलं आणि आम्ही आमचा प्रवास पुढे सुरू केला. ह्या प्रवासात पुढे बघ बघताना जो आम्ही प्रवास शिरसाव गावापर्यंत परांड्यापासून केला, याच्यामध्ये जी काही परिस्थिती होती ती अत्यंत दाहक होती. म्हणजे तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला, मी तुम्हाला दाखवतो की किती विविध म्हणजे भयंकर प्रकारे नुकसान ह्या पुरामुळे या भागामध्ये झाले. सामान पॅक केल्यानंतर आम्ही परांड्यावरनं निघालो आणि पुढचा रस्ता सुरू झाला आणि ती दाहकता दिसू लागली.
या झाडावर हा सगळा जो मलबा, हा कचरा दिसतोय, हा सगळा पुराच्या पाण्यातून इथपर्यंत आलेला आहे. आणि नदी तर तिथं जो तुम्हाला हा पूल इथून चालू होताना दिसतोय, तिथं पुढं नदी येते आणि बारीकशी नदी, नदी नाला म्हणू शकता एवढासा. आणि आज इथपर्यंत पाणी आलं होतं, म्हणजे विचार करा, म्हणजे रस्त्यांची अवस्था बघा आता. ही शेताच्या शेतं वाहून गेलेत, शेताच्या शेतं.
शेतीसोबतच जे इन्फ्रास्ट्रक्चर होतं त्याचं इतकं प्रचंड प्रमाणात नुकसान झालं होतं. ह्या ब्रिजचे दोन्ही बाजूचे रेलिंग तुटले होते. हा सर्व कचरा तुम्हाला दिसतोय. नदीतलं जे पाणी होतं, ओढ्यातलं पाणी पूर्ण शेतामध्ये गेल्यामुळे शेतीचं नुकसान तर होतंच. हेच सगळे चित्र बघत आम्ही गावामध्ये पोचलो आणि प्रशासनाने आधी गावकऱ्यांना खबर दिल्यामुळे त्यांना गावकऱ्यांनी तिथे गर्दी केली होती. तसं खरं सांगायचं तर ज्या स्वा स्वाभिमानी पद्धतीने शेतकरी आपली स्वतःची भाकरी कमवतो, त्याच स्वाभिमानी शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आज जी या निसर्गामुळे व्याकुळता दिसत होती ती पाहवत नव्हती. गावकऱ्यांनी गर्दी केली होती आणि आम्ही प्रशासनाने ठरल्याप्रमाणे नियम बघून आणि जी लिस्ट बनवली होती त्या लिस्टप्रमाणे वाटप करायचं ठरवलं. अधिकारी, कलेक्टर साहेब आणि S D M sorry S D M आणि जे तहसीलदार साहेब त्यांची वाट बघत आम्ही थांबलो होतो. ते साहेब येईपर्यंत लोकांनी त्यांच्या काही व्यथा मांडल्या होत्या. त्या व्यथा आम्ही कलेक्टर साहेब आणि यांच्यासमोर मांडल्या आणि त्यानंतर कलेक्टर साहेबांनी देखील याचं आम्ही संज्ञान घेऊ असं सांगितलं.
कुठली पण यंत्रणा असू दे, कुठले पण जे काय सोयी सुविधा पुरवायच्या या सर्वांचं त्यांनी पूर्ण फंड पण सांगितला. तालुक्याला किती आलाय, आपल्या गावांमध्ये दोन तालुक्यांना किती आलाय, ते सगळं झालं. वेळ जाईल थोडा, आपण आपण सहकार्य करू. माझं काय म्हणणं आहे, आपण सहकार्य करू. कोणाला आपल्याला आपल्या याचा सगळ्यात म्हातारा माणूस शोधून त्यालाही विचारा, त्यालाही त्यालाही आठवत नसेल एवढं पाणी झालेलं कधी. ही जी सगळ्यात मोठी झाली त्याच्यात आपण पण थोडं सहकार्य प्रशासनाला पण करू आणि एकमेकाला पण करू.
आमची विनंती आहे की जिओ टॅगिंगचे फोटो आम्ही काढतो,
हा,
नाही नाही नाही, कोणा ऐका ना,
शेतकरी त्यांना परमिशन द्या तुम्ही पंचनाम्याला.
ते आता कायद्याचं त्यांचं ऐक.
कोणाचं चुकणार नाही आहे, कोणाचं चुकणार नहीं है, ठीक है. मग जे जेव्हा अ, अगर जाना मुश्किल है तो थ्रू फोटो या फिर हम एक्चुअली अभी क्या कर रहे हैं, इंडिविजुअली पॉसिबल नहीं है, जितना आपको जल्दी हमें देना है तो गट के हिसाब से कर रहे हैं, तो वन टू वन पॉसिबल नहीं हो, गट के हिसाब से तो कर रहे हैं करके हम जितना आपको मदद दे सकते हैं, जहाँ पे हम जितना ज़्यादा आपको मदद दे सकते हैं उतना ही हम प्रयास कर रहे हैं, राइट. तो एक बार जैसे फाइनल हो जाएगा पंचनामा, तो ये किसी का और कुछ आक्षेप है तो आप आके हमें बता सकते हैं.
पंचनामे आणि जिओ टॅगिंगच्या संदर्भामध्ये एस डी एम साहेबांनी आणि तहसीलदारांनी आश्वासन दिल्यानंतर हा कार्यक्रम सुरू झाला आणि साधारणतः ऐंशी लोकांना म्हणजे ऐंशी कुटुंबांना ह्या किटचं वितरण करण्यात आलं. हे वितरण करण्यासाठी प्रशासनाचं आम्हाला फारच उत्तम सहकार्य लागलं लाभलं आणि मी तुम्हाला जर तुम्हालाही जर अशी मदत करायची असेल तर मी तर हेच आवाहन करेल की तुम्ही प्रशासना थ्रू गेलात तर त्या किटचं किंवा तुम्ही जे काही मदत करणार आहात त्याचं व्यवस्थित वितरण होऊ शकतं, ती लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचू शकते. कारण बऱ्याच वेळाला अशा ठिकाणी अनेक समाजामध्ये विविध प्रकारचे घटक असतात आणि त्यामुळे बरेच उपद्व्याप होतात. आणि इथल्याच घटनेची एक सांगतो मी की शिरसाव गावामध्येच काही आठवडाभरापूर्वी कोणी आले होते, एका बँकेतर्फे काही लोक आले होते, तर त्यांना तिथून पळ काढावा लागला, कारण काही गोष्टी ह्या अशा ठिकाणी होत असतात. आम्ही केलेल्या कामाबद्दल प्रशासनातील अधिकाऱ्यांनी देखील आमचं कौतुक केलं. ह्या मूळ मुद्दा हा कौतुकाचा किंवा याचा नसून कसं असतं की आपण काही गोष्टी आम्ही यूट्यूबवर बोलतो, काम करतो किंवा बोल ज्या काही व्यथा मांडतो, पण ऑन ग्राउंड आपण देखील त्याच्यात सहकार्य केलं पाहिजे, ही ती ही सर्व करण्यामागची भावना होती. तुम्ही देखील असे काही उपक्रम हातात घ्या आणि इथून पुढे मी माझा फोन नंबर ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे खाली, की तुम्हाला कुठल्या गावामध्ये तुमच्याकडे जर काही महाराष्ट्रात किंवा इतरही भागात जर काही गरज असतील, काही निसर्ग सं आपत्तीमुळे काही गरज असतील मदतीची, तर तुम्ही नक्की मला संपर्क करा. मी माझ्यातर्फे किंवा आमच्या काही मित्रांतर्फे काही करता आलं तर नक्की पाहीन. धन्यवाद.